So hello guys, स्वागत आहे तुमचं Khandeshi piyuच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला इथे मागे दिसतच असणार आहे, थांबा तुम्हाला दाखवते मी नीट.
आज माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा बर्थडे आहे, त्याचीच बर्थडे पार्टीची तयारी चालू आहे. इथे मस्त डेकोरेशनचं काम चालू आहे.
चहा प्यायला या सर्वांनी, चहा पिते.
असं गॅलरीत बसून चहा पिण्याची तर मजाच वेगळी असते. आमच्या निहूची मस्ती चालली आहे इथे.
काढले आम्ही मगाशीच फोटो काढले आम्ही.
बर्थडेला थोडा वेळ आहे, आमचं फोटोशूट चाललंय.
कुठे गेला तुझा पोरगा?
<laughs>
गेला पुढे.
सोसायटीतील मैत्रिणी, आमच्या सोसायटीची सगळी गँग. इथे माझ्या श्रीची मस्ती चालली आहे. बर्थडे बॉयची एंट्री होते.
फोटो नाही काढत मी, व्हिडिओ काढते.
बर्थडे झालाय, आता जेवण करायला जातोय सर्वजण. गाणं लागलंय, टाइमपास म्हणून थोडस चाललंय. दुसरं काही नसलं तरी चालेल, पण आम्हाला नाचायला पहिले लागतंय. खानदेशी गाण्याची तर मजाच वेगळी असते. किती कुठल्याही गाण्यावर नाचा, पण खानदेशी गाण्यावर जोपर्यंत नाचत नाही ना, मन भरत नाही. बड्डे वगैरे झाल्यानंतर नवरोबा बरोबर खाली जरा बसले निवांत. ते म्हणे आपण आज रील काढू, तर रील काढतोय बसल्यावर टाइमपास. सो असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. उद्या भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्या दत्त जयंती आहे, तर दत्त जयंतीचा पण ब्लॉग येणार आहे, तर उद्या आपण भेटूयात.